लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
घरफोडीतील आरोपीच्या ग्रामीण पोलिसांनी आवळल्या मुसक्या, सहा लाख तीस हजाराचा मुद्देमाल केला जप्त. ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत बिदर गेट दत्तनगर येथे अभय बाबूराव जाधव यांच्या घरी एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी रात्री घरफोडी झाली होती. या प्रकरणी एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुरण पाचशे अठ्ठावीस ऑब्लिक तेवीस कलम चारशे चौपन्न तीनशे ऐंशी भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक तानाजी चेरले हे करत होते. घरफोडीतील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या सूचनेनुसार उदगीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत, ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तानाजी चेरले यांनी police head constable Ram Bansode, police Naik Nana Shinde, police Naik Swami, police अंमलदार नामदेव चेवले, राहुल गायकवाड, राजू घोरपडे या पोलीस कर्मचाऱ्यांचं पथक सोबत घेऊन घरफोडीतील आरोपी सुमित दगडू गर्गेवाड, राहणार मळवली रोड, लातूर व गजवीर सिंह नरपत सिंह राठोड, राहणार पिंगुट पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या आरोपीच्या ग्रामीण पोलिसांनी मुसक्या आवळल्या. आरोपींना ताब्यात घेऊन पुणे, बीड, धाराशिव येथे जाऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील सोन्याचे एकशे पाच ग्रॅमचे दागिने, ज्यांची अंदाजित किंमत सहा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल ग्रामीण पोलिसांनी हस्तगत केला. घरफोडीतील मुख्य आरोपी सुमित दगडू गर्गेवाड यांना धाराशिव येथून अटक करण्यात आली, तर दुसरा आरोपी गजवीर सिंह नरपत सिंह राठोड याला पुण्यातून ताब्यात घेतलं. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.